Thank you भाऊ, thank you. Shankarrao नंदीवाले, एक नंबर, लाईक डन. काय चाललंय? काय नाही, मस्त बसले आहे. मोटर चालत नव्हती, एम्पायर उचलत नाहीये. म्हणलं काय झालं, लाईट तर आली या चांगली फुल. बरेच दिवस झालं मोटर बंद आहे आमची, मोटर उचलत नाही, काय झालं काय माहिती. तेच पाहत होते काय झालं ते. काय चाललंय तुमचं, झालं का चहा पाणी? माऊ माऊ माऊ. हम्म. हम्म. लाईट फुल आली पण मोटर उचलत नाहीये. कारण काय माहिती नाही, काय कळत नाही काय झालं नक्की, कारण काय कळत नाही. मोटर का उचलत नाही ते. पाणी नाहीये घरात, मुश्किल होऊन गेली पाणी नसल्यामुळं. टेन्शन येतं पाणी नाही गेलं की. काय चेक करा? फ्यूज चेक करा. दोनच फ्यूज आहेत. तरी बघू का? नाही पण दाखवते ना लाईट, एम्पायर उचलतंय, पण ते जिथं यायला पाहिजे 10:30 म्हणजे 10:15 पर्यंत यायला पाहिजे, ते येत नाहीये. 10वरच जाऊन थांबते, 15 होत नाहीये, अलीकडे येत नाही. लाईट फुल आहे, 250च्या जवळ, 275च्या जवळ लाईट आहे. हे मोठा प्रॉब्लेम आहे, दुसरं काही नाही.
स्टार्टरमध्ये बिलकुल लाईट दाखवत नसेल. दोनच फ्यूजची एकच फ्यूज आहे आमच्याकडे. काय चाललंय तुमचं? चहा पाणी झालं का? हा, मुलाचं झालं की नियोजन कामाचं, गेला की ड्युटीला तो शंकर भाऊ. तुमच्या आयडीला बरेच सदस्य आहेत, 25. गेला ड्युटीला. आता एवढं उशिरा कसं काय जेवताय? आज एवढं उशीर का केला जेवायला? यम आहे बरं. यम म्हणजे हम है यम. अच्छा, कामावर जाताना जेवण करून जातो. मग आता घरी आलात का? सुट्टी झाली कामाची? कुठं असता कामाला? माझे व्हिडिओ आवडतात का हो तुम्हाला? हो ताई, यम है हम आणि सबकी खबर रखते हैं हम. अच्छा. मग ओळखलं मी तुम्हाला आता. <laughs> आता ओळखलं बरं का. अच्छा, नाईट शिफ्ट चालू आहे. मग आता जेवून जाणार कामावर. ओके. आता ओळखलं मी तुम्हाला. बाजीराव दादा आहात तुम्ही. खूप दिवसांनी आलात बरं का. विसरूनच गेलात तुम्ही आम्हाला आता काय.
आणि ते नाव डीपी काहीच दिसत नव्हती. मी चॅनलवर पण जाऊन आले तुमच्या. सदस्य 25 आहेत, पण काय म्हणतात ते ना, आपलं काही फोटो वगैरे नव्हती, म्हणून हे झालं. ओळखलं मी तुम्हाला बाजीराव दादा. जेवा जेवा आरामानं जेवा, ड्युटीला जायचंय तर. जुना डायलॉग आहे तुमचा, यम है हम. सीमाताई नमस्कार आणि शुभ संध्याकाळ. नमस्कार नमस्कार ताई, सविता ताई. नमस्कार हो, नमस्कार. तुम्हाला पण शुभ संध्याकाळ. आणि कुठून आहात तुम्ही सविताताई निंबाळकर? मिसाळ मिसाळ निंबाळकरच आब हे की असं होतंय, मला काय वाचता पण येत नाही नीट. 85 सदस्य आहेत आणि तुमच्याकडे दोन व्हिडिओ टाकलेत तुम्ही. तुमच्या मुलाचा एक टाकला आहे आणि गाईचा वासराचा एक छान टाकला आहे video. Like done, thank you ताई. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी. दोनच व्हिडिओ टाकले आहेत सविता ताई. शुभ संध्याकाळ बाजीराव दादा. बाजीराव दादा, हे तिन्ही आयडी तुमच्याच आहेत असं मला वाटायलंय बघा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आता माझे सब पहा. <laughs> आता आता पाहू तुमचे सब. हे आहेत सपोर्ट आयडी आहेत वाटते तुमच्या मग हे.
बाजीराव दादाचे सब पाहायला गेले आयडीवर. 7000 पंच 48, 7000 आहेत बाजीराव दादा तुमचे आणि खूप छान व्हिडिओ आहेत तुमचे. 1040 व्हिडिओ टाक, 140 व्हिडिओ टाकलेत फक्त. लाईव्ह पण असता तुम्ही, कधी असता तुम्ही लाईव्ह? वा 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 वा. आम्हाला कधी बोलवलं सुद्धा नाही लाईव्हला. <laughs> सविता माझी सख्खी बायको आहे व्हय. आणि सावत्र कुठं आहे मग? एका घंट्याच्या आतमधलीच व्हिडिओ दिसाले, लाईव्ह दिसतायत सगळे. एका हा एक दिसतंय एक तासाचा, एक दिसते दीड तासाचा. हा असे एक एक तासावर आली आता. आता आता लाईव्ह स्टार्ट केली वाटते बाजीराव दादा. ओ my, मी सविता बोलते आहे. ओ हो का? स्वामी समर्थ, स्वामी समर्थ ताई, स्वामी समर्थ. मी नाही घेत ताई, सविता घेते लाईव्ह. हो का? मग तुमच्याला बघते मी कोण आहे लाईव्हला जाऊन. अच्छा. मुलगा दिसतोय लाईव्ह समोर.
स्वागत आहे आणि लाईक करा आणि मम्मीला इंग्लिश मधून कमेंट नको करा आणि मराठीमध्ये कमेंट करा मम्मीला.
हा, गोड बोलतोय मुलगा.
तुमचं स्वागत आहे आता लाईव्ह.
हा का? बरं बरं बरं.
कमेंट करत जावा.
माझी पण लाईव्ह असते ताई, तुम्ही या माझ्या लाईव्हला.
आणि मम्मीला छान छान कमेंट करा.
नक्की नक्की ताई, आता येऊ आम्ही. बेल आइकन के साथ आपको ऑन करेंगे हम. जब लाइव आएंगे तो हम आएंगे.
हॅलो काका.
पंढरपूर हरी पंढरपूर हरी पंढरपूर. नक्की नक्की ताई, नक्की येणार.
हाय काका. हाय दीप्ती दीदी. आणि मराठीमध्ये
हाय दीप्ती दीदी, हाय काका. <laughs> किती गोड बोलतोय बघा ना.
दीप्ती दीदी मराठीमध्ये कमेंट करा.
बरं, ठीक आहे.
हाय काका.
नक्कीच नक्कीच.
दीप्ती दीदी मराठीमधून कमेंट करा.
बरं.
म्हणून
चॅनल खूप पुढे गेला आहे आणि व्हिडिओ खूप कमी टाकले तरी पण 7000 लोकांपर्यंत पोहोचला आहे.
लाईव्ह.
ताई, मी दुसऱ्या आयडीने जॉईन केला आहे तुम्हाला आणि कमेंट सोडत आहे तुमच्या लॉंग व्हिडिओवर. एका मिनिटाचा व्हिडिओ आहे ना.
सविता ताई, दुसऱ्या लाईव्ह पहा, त्यात सविता दिसेल. नक्की नक्की नक्की. मी आधी जॉईन करते आहे आणि स्कूटर म्हणून MAT दिली. <laughs> 7480 सब आहेत. हो हो, आता एक वाढवला आहे मी. <laughs> ताई, मी दुसऱ्या आयडीने सब केला आहे तुम्हाला. आणि लॉंग व्हिडिओवर टाकला आहे कमेंट. 4 नंबर लाईक डन. बाजीराव दादा welcome welcome, स्वागत आहे आपलं. नमस्कार नमस्कार, कसे आहात माळी दादा? Thank you thank you माळी दादा. लाईव्ह सभेमध्ये स्वागत आहे आपलं. आणि मी लाईव्हला येऊ शकले नाही त्याच्याबद्दल सॉरी. ताई, किती वाजता असती तुमची लाईव्ह? सविता ताई, किती वाजता असती तुमची लाईव्ह? धाराशिवकर राम राम आणि शुभ संध्याकाळ तुम्हाला पण. माळी दादा नमस्कार. हो. हम्म.
हॅलो, नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे आपलं सर्वांचं. या बघा.
माळी दादा नमस्कार, शुभ संध्याकाळ. बाजीराव दादा राम राम. सविता ताई नमस्कार. झाले का चहा पाणी बाजीराव दादा? काय चाललंय मग, कशा आहात? सविता ताईची लाईव्ह पाहत होते मी, त्यांना सब केला अगोदर, मग लाईव्ह स्टार्ट केली.
हॅलो, स्वागत आहे आपलं.
सविता ताई मजावणीच वाळून खट. अंगावर एक चाटूभर मास नाही. <laughs> ताई, आता साहेबांची नाईट शिफ्ट चालू आहे, तर वेळ नाही भेटत हो. तर मी आता 10 दिवस झाले लाईव्ह नाही घेतली हो. नाही घ्यायची हो ताई, मागं पडायचं नाही असं. एकदा मागं पडलं ना, मग आपले जे कस्टमर रोजचे आहेत, आपल्याकडे येतात, बोलतात आपल्याला, त्यांना बघून आपल्याला छान वाटते, आपल्याला बघून त्यांना छान वाटते. ते मग ते कसं होणार, त्यांना बघून आपल्याला छान वाटते, आपल्याला बघून त्यांना, मग ते हळूहळू कसं कमी होत जाईल ना, म्हणजे हे होत जाईल खूप. इतक्या दिवसाची लाईव्ह आपली मागं पडेल ना मग खूप. आता बाजीराव दादा येतात, बाजीराव दादा खूप यायचे पहिले, आता नाही येत, पता नाही काय झालं काय नाही, येत नाही येत. आता येत आहेत, पण आलेत बरं झालं, एकदम छान. जय जिजाऊ आयडीनी तुम्हाला जॉईन केलं आहे ताई, कमेंट पण केले आहेत. जय जिजाऊ आयडी आहे, नाव तर सीमाच येणार माझं. टाइम भेटल्यास तुम्हाला मग आरामाने रिटर्न करा, काही गडबड नाही आहे. हो ताई, घेईल लाईव्ह आज रात्री घरी येईल तेव्हा. अच्छा. किती वाजता घेणार लाईव्ह म्हणजे सांगा मला अंदाजा. तसं काही नाही, आता बेल आयकन सोबत तुमचं ऑन केलं आहे तर मला नोटिफिकेशन येईलच, तुमचे व्हिडिओ पण येतील. ओके ताई, धन्यवाद हो. हो धन्यवाद धन्यवाद ताई. या लाईव्हला भेटू आपण, बोलू लाईव्हला नक्कीच. 11 वाजता, हा चालेल, 11 वाजता ऑनच असते मी. 11 वाजता माझी लाईव्ह संपते. 9ला स्टार्ट करते मी, कधी 9, 9:30, कधी 10ही होतात. 11, 11:30पर्यंत मी लाईव्ह ऑन ऑफ करते माझी, म्हणजे दुसऱ्या आयडीने. हे सपोर्ट आयडीने मी जॉईन केलं आहे तुम्हाला. आता तर लाईव्ह चालू आहे ना, म्हणून मला जॉईन करता येत नाही. केला असेल मी या आयडीने बाजीराव दादाला. रात्री 11 वाजता येईल लाईव्ह मी. बिलकुल बिलकुल या ताई. आणि रोज एक एक घंटा, अर्धाला घंटा का होईना यायला पाहिजे लाईव्ह. का तर रोजचे जे कस्टमर आहेत आपले, रोजचे जे चाहक आहेत आपले, आता मी येते लाईव्हला, समजा मला आवडते तुम्हाला बोलायला, तर ते वाट पाहतात कधी लाईव्ह येता तुम्ही, कधी लाईव्ह येता. संध्याकाळी जे टायमिंग फिक्स असते मग त्याच टायमिंगला आलं तर ते पण अरे या टायमाला लाईव्ह असते ताईची, चला.
आजनीच्या सुता तुला, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एकमुखाने बोला जय जय हनुमान. हो, आता हे असं बोलत राहिलं ना तर छान वाटते. Thank you ताई, thank you. ह्या सपोर्ट ID पण जॉईन करून घेऊ का मी तुम्हाला? सब करायचे आहेत का हे सपोर्ट ID पण ताई? तुमच्याकडे पण खूप ID आहेत. चला तर ताई, मी आता जात आहे. बिलकुल ताई, ओके ओके. हो. शेतकरी कन्या हे पण ID आहे का ताई तुमची? शेतकरी कन्या ताई लाईक. सविता ताई नमस्कार. अच्छा, हे शेतकरी कन्या ताई दुसरे आहेत. ओके. सविता ताई नमस्कार म्हणतायत. शेतकरी कन्या ताईला जॉईन केला आहे मी. यांचं नाव वैशाली ताईचं आहे वाटतं. श्रद्धा ताई आहे वाटतं, श्रद्धा ताई. बाजीराव दादा नमस्कार. सविता ताई नमस्कार. आरती ताई नमस्कार. हा, आरती ताई आहे काय? हम्म, हम्म, हम्म. Thank you ताई, thank you. Me join केलेला आहे तुम्हाला पहिलंच. सविता ताई शुभ संध्याकाळ. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. शेतकरी कन्या ताई म्हणतायत ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. सविता ताई बाय म्हणत आहेत असं मला वाटते. सविता ताई गडबड करतायत, का ड्युटीला जायचंय वाटते. सविता ताईंना पण काहीतरी गडबड आहे असं मला वाटते. Thank you ताई, thank you, thank you, thank you, thank you, thank you. नक्की आज 11 वाजताच्या लाईव्हला मी येईल, वाट बघेल तुमच्या लाईव्हची ताई. Thank you हो, thank you ताई, खूप खूप धन्यवाद आपले. खूप खूप सपोर्ट आहे तुमचा मला. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. हम्म, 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 हम्म.
सीमाताई, आरती ताई आणि सविता एक लाईव्हला आल्या म्हणजे हरिनामाचा गजर होणार. हो का? हो ताई, घेईल लाईव्ह आज. नक्की नक्की. हो ताई, नक्की मी येणार नक्की. फक्त माझ्याकडे लाईट राहावं बघा एवढंच. देवा, लाईट राहावं. लाईट असली ना मग माझ्याकडे नेट असतं खूप. वायफाय बसवला आहे ना मी. आज सकाळपासून लाईट नव्हती, आता आली आहे लाईट. ते बी गेली वाटते. लाईव्ह पण बंद पडणार जर लाईट गेली तर. वाटायला गेलीच काय, गेलीच वाटते. कमेंट बंद झाल्या, लाईट गेली. लाईट गेली बघा ताई, काय करायचं? कमेंट तर येत आता. नेट संपलंय. लाईट असलं की खूप नेट असतं माझ्याकडे, मग मी नक्की येणार. आणि दोन्ही आयडीनी जॉईन करल मी सध्या तुम्हाला मग. का तर या नाही तर त्या फोनला चार्जिंग असेल त्या फोनला भेट होईल आपली. आरती ताई, आज रात्री 11 वाजता आता तुमचे भाऊ कामाला जात आहे तो. मी दुसऱ्या पण एका सपोर्ट आयडीने जॉईन केलं ताई तुम्हाला. का तर ते कधी या फोनमध्ये चार्जिंग नसली, कधी या फोनमध्ये असली, तर कसं असते माणसाजवळ सबस्क्राईब करून ठेवलं की येतं माणूस. ओके ताई, ओके ओके ताई, ओके. चालेल. तुम्ही काय कामात दिसताय मला असं वाटायला, गडबड आहे वाटते काहीतरी.